जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये पहिली महाराष्ट्रातील मेरिट लिस्ट बघणार आहोत आपण. मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 74 मार्कवाला विद्यार्थी पोलीस झालेला दिसणार आहे. फक्त विद्यार्थी मित्रांनो, 74 मार्कवर पोलीस झालेला आहे. तर पहा, ही मेरिट बघा. ही मेरिट आहे सोलापूर शहर पोलीस शिपाई या पदासाठी. होमगार्ड असो, प्रकल्पग्रस्त असो, स्पोर्ट पर्सन असो, फिमेल असो, मेल असो, सर्वांचा आपण कट ऑफ काढलेला आहे. तर पहा, आपण हा कट ऑफ ऑफिशियल साईटवर जी यादी आलेली आहे मार्कची त्यावरून काढलेला आहे. अजूनपर्यंत अधिकृत मेरिट लागलेला नाही आहे, हे लक्षात ठेवा. हा आपण काढलेला आहे, यामध्ये मागे पुढे होऊ शकतं, पण 99 ते 98% हाच कट ऑफ लागणार आहे. मी परत सांगतो, हा आपण स्वतः काढलेला आहे. ऑफिशियल अधिकृत कट ऑफ लागलेला नाही आहे, मेरिट लागलेला नाही आहे. जे त्यांनी टॉप टू बॉटम लिस्ट दिली आहे त्यावरून आपण जागेनुसार ही कट ऑफ काढलेला आहे. तर पहा, ओपन 109वर जाणार आहे, ओपन महिला 99वर जाणार आहे, ओपन खेळाडू 95 मार्कवर जाणार आहे. त्यानंतर ओपन प्रकल्पग्रस्त 101 मार्कवर, ओपन होमगार्ड 93 मार्कवर कट ऑफ जाणार आहे. त्यानंतर बघा, ओपन नंतर EWS, EWSमध्ये 104 जाणार आहे सर्वसाधारण महिलांचा, फक्त 82 मार्कवर जाणार आहे. त्यानंतर बघा, SCBC 109वर सर्वसाधारण जाणार आहे, महिलांचा 94 मार्कवर जाणार आहे. त्यानंतरची कास्ट आहे ती आहे ST. STला भरपूर जागा होत्या इथे 15. ST सर्वसाधारण 98 जागा जाणार आहे, महिलांचा 90वर जाणार आहे. होमगार्ड 87 मार्कवर जाणार आहे STमध्ये आणि STमध्ये प्रकल्पग्रस्त 74 मार्कवर जाणार आहे, फक्त 74 मार्कवर पोलीस झालेला आहे. आणि STमध्ये खेळाडू 94 मार्कवर जाणार आहे. मी तुम्हाला परत सांगतो, हा आपण स्वतः काढलेला आहे, यामध्ये मागे पुढे होऊ शकतो 1-2 मार्क, पण 99 किंवा 98% हाच कट ऑफ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर सर्वांनी आपले मार्क चेक करून घ्या. काही चूक वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की यामध्ये काही चूक झाली आहे, तर आपण त्यामध्ये सुधार करूया. तर अजूनपर्यंत तुम्हाला सांगतो, अधिकृत ऑफिशियल कट ऑफ लागलेला नाही आहे. धन्यवाद.